प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज.
वैध मापनशास्त्र यंत्रणेमार्फत नाशिक जिल्ह्यात सुरू असलेल्या तपासणी मोहिमेत येवले तालुक्यातील अंदरसूल येथील काले पेट्रोल पंपावर तांत्रिक त्रुटी आढळून आल्याने नियमाचे उल्लंघन करणाऱ्या आस्थापनांवर नोटीस देणे व खटला दाखल करणे या स्वरूपाची कारवाई करण्यात आली असल्याचे वैध मापनशास्त्र नाशिक विभागाचे सहनियंत्रक नरेंद्रसिंह मोहनसिंह यांनी प्रसिद्धीपत्रकान्वये कळवले आहे. राबवण्यात आलेल्या मोहिमेत येवला तालुक्यातील अंदरसूल येथील मे काले पेट्रोल पंपाची तपासणी केली असता पेट्रोल पंपावरील 8 नोझलपैकी 6 नोझलमध्ये त्रुटी आढळून आल्याने या 6 नोझलची निरीक्षक वैधमापनशास्त्र मनमाड विभाग यांच्यामार्फत पुनर्पडताळणी करण्यासाठी नोटीस देण्यात आली आहे. या पेट्रोल पंपाच्या आवारात मे काले वेब्रिज या नावाने 50 टन क्षमतेचा वाहन काटा व मे काले ॲग्रो सर्व्हिसेस या नावाने कृषी सेवा केंद्र यांचीही तपासणी केली असता वाहन काट्यावर ठेवलेली 20 किलो क्षमतेची वजने विहित मुदतीत प्रमाणित व मुद्रांकन केली नसल्याचे आढळून आल्याने नियमानुसार मे काले वेब्रिज या आस्थापनेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मे काले ॲग्रो कृषी सेवा केंद्रात ठेवलेल्या शक्ती प्लस कॉर्न स्पेशल या आवेष्टित वस्तूची तपासणी केली असता उत्पादकाने वस्तूवर युनिट सेल किंमत नमूद केली नव्हती. त्यामुळे नियमानुसार या आस्थापनेचे प्रोप्रायटर अभिजित काले यांच्यावर खटला दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे मे आदित्य पेट्रोलियम या पेट्रोल पंपाची तपासणी केली असता या पेट्रोल पंपावर 2 डिस्पेन्सिंग कार्यरत युनिटची तपासणी केली असता पेट्रोल पंपावरील 4 नोझलपैकी 2 नोझलमध्ये ग्राह्य त्रुटी आढळून आल्याने या 2 नोझलची निरीक्षक वैधमापनशास्त्र मनमाड विभाग यांच्यामार्फत पुनर्पडताळणी करण्यासाठी नोटीस देण्यात आली आहे, असेही प्रसिद्धीपत्रकात नमूद करण्यात आले आहे. न्यूज loktantra 18साठी आयुब शाह, येवला.
बसायचं असेल तर बसा.